नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मूगडाळीचे डोसे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी रात्री मूगडाळ भिजत ठेवलेली होती. बघू शकता, रात्रभर मी मुगाची डाळ इथं भिजत ठेवली होती. तर मस्तपैकी आपली मूगडाळ ही आता भिजलेली आहे. तर आता मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर बघू शकतात, आता मी हे जी मूगडाळ आपण भिजत घातलेली होती ती आता मिक्सरमधून मी बारीक करून घेत आहे. तर मिक्सरमधूनही एकदम बारीक करायची आहे, मोठी ठेवायची नाही आहे. तर इथे मी आता मिक्सरमधून ही डाळ बारीक करून घेते. तर मूगडाळीचे डोसे हे एकदम प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असे असतात. तर आता मी याला बघू शकतात, मस्त असं आपलं मूगडाळीचे मिश्रण झालेलं आहे आणि याला मी बारीक केलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक असं झालेलं आहे. तर याला मी आता एका छोट्याशा पातेल्यात काढून घेते. जे आपली दुसरी मूग डाळ राहिलेली होती थोडीशी, तिला पण मी आता मिक्सरमधून काढून घेते. ही जी आपली राहिलेली होती थोडीशी, तिला पण मी आता मिक्सरमधून काढते. लहान मुलांना आवडता असा हा पदार्थ आहे, एकदम छान लागतो. तर आपण सर्व मूग डाळीचं इथे बारीक करून घेतलेली आहे, बघू शकतात मस्त असं. आणि जास्त हे जे मिश्रण आहे जास्त पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही. आपण डोशाचं जसं बॅटर बनवतो त्याप्रमाणे याचं पण आपल्याला बनवायचं आहे. तर आता इथं मी मिक्सरमधून चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकून याचं मिश्रण करणार आहे. आणि हे सुद्धा आता मिक्सरमध्ये काढून आपण जे मूग डाळीचं बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकतात, मी ते मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे मूग डाळीचं, तर त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं मिश्रण काढलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित आता आपण याला मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवे ते मसालेसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. हिरवी मिरची ऐवजी तुम्ही मसालेसुद्धा टाकू शकतात. तर मस्तपैकी आपण इथं आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
तर तुमच्या जेवढं तुम्ही मिश्रण केलं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मीठ घालू शकतात. तिथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात मस्त असं आपलं बनलेलं आहे. हे बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. व्यवस्थित असं मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. आता आपण याला 15 मिनिट झाकून रेस्टसाठी ठेवूया आणि 15 मिनिटाच्या बाद 15 मिनिट ठेवा किंवा अर्धा तास ठेवलं तरी चालेल. हे बघू शकतात 15 मिनिटाच्या बाद आता आपण याला डोसे तयार करण्यासाठी आपलं बॅटर बनलेलं आहे मस्त असं. आणि यामध्ये तुम्ही कांदा वगैरे पण टाकू शकतात, तुम्हाला जसं हवे तसं तुम्ही करू शकतात. तर चला तर मग आता आपण याचे मस्तपैकी छोटे छोटे डोसे बनवून घेऊ. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, याला तेल लावून घेतले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकतात. तर तुम्ही तेल छानपैकी तेलामुळे खाली लागणार नाही किंवा चिटकणार नाही, तुम्ही तूपसुद्धा याचा वापर करा. आता मस्तपैकी आपलं जे बॅटर बनवलेलं आहे आपण त्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला हवं तसं आणि त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तुम्हाला पातळ बनवायचे असेल तर तुम्ही पातळ बनवू शकतात किंवा मोठालेसुद्धा तुम्ही डोसे इथं बनवू शकतात. तर मस्तपैकी मी आता इथं डोशाचं बॅटर टाकलेलं आहे. तर बघू शकतात मस्त असं आपण आता डोसे करण्यासाठी टाकलेलं आहे. आता यावर आपण एक प्लेट झाकून ठेवू, जेणेकरून आपले डोसे हे पटापट आपले तयार होतील. तर बघू शकता खालची बाजू मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण याला पलटून त्याच्या खालील बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा किती तांबूस आणि सुंदर असा कलर आलेला आहे, मस्त असा खरपूस भाजलेला आहे आणि जाळीसुद्धा घेतलेला आहे, कारण रात्रभर आपण मुगं भिजत घातलेले होते. तर मस्त असा खरपूस. आता आपण याची दुसरी बाजू पलटून बघू. हे बघा मस्त असं दोन्ही बाजूनं छानपैकी आपण भाजून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं आपलं कुरकुरीत असा डोसा बनलेला आहे आणि एकदम याला तपकिरी कलर आलेला आहे. तर असे छोटे छोटे डोसे तुम्ही लहान मुलांना डब्यासाठी सुद्धा बनवू शकतात आणि मस्त पौष्टिक असे असतात. हे बघा मस्त आपण दह्यासोबत याला खाऊ शकतात किंवा तुम्हाला खोबऱ्याची चटणी हवी असेल तर खोबऱ्याची चटणीसुद्धा यासोबत खाऊ शकतात. मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा बनलेला आहे. सिंपल आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन recipe food and mood with Samu याच यूट्यूब चॅनलवर बघायला विसरू नका.